जिवंत Black seadevil किंवा Anglerfish या माशाचा सूर्यप्रकाशात घेतला गेलेला मानवी इतिहासातील हा पहिला व्हिडिओ आहे. तुम्ही जे तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघताय ते ऐतिहासिक आहे. इन्स्टा रील्सवर किंवा युट्यूब शॉर्ट्सवर अशात तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल. स्पेनच्या कॅनरी आयलंडजवळ हा मादी मासा आढळून आलाय. आता तुम्ही म्हणाल की मासा तर पाण्यातच असणार ना, आणि सागरी माशांचे हजारो करोडो व्हिडिओ इंटरनेटवर उपलब्ध आहेत, मग यात कौतुक कसलं? पण थांबा, हे जरा इंटरेस्टिंग आहे. तर हा जो मादी मासा आहे Anglerfish, हा राहतो सहा हजार फूट खोल समुद्राच्या तळाशी. पण हे Anglerfish समुद्राच्या पृष्ठभागाजवळ आलेली कॅमेऱ्यात कैद झाली असं इतिहासात पहिल्यांदा झालंय. पण मूळ मुद्दा आणखी वेगळा आहे. या अँग्लरफिशच्या डोक्यावरती अँटिना सदृश तुम्हाला जे काही दिसतंय तो निसर्गानं तिला दिलेला प्रकाश आहे. म्हणजे खोल अंधारमय समुद्रात इतर मासे आकर्षित करण्यासाठी हा जो प्रकाश आहे तो तिला मदत करतो. आता यामागं आणखी कारणं सुद्धा असू शकतात. म्हणजे नर मादी जे मासे आहेत त्यांना एकमेकांना आकर्षित करण्यासाठी देखील या प्रकाशाचा वापर होऊ शकतो. याचप्रमाणे काजवे तुम्ही बघितले असतील, हे असंच काहीसं प्रकरण आहे. पण स्वतःचा वेगळा प्रकाश असलेला Anglerfish हा काय एकमेव समुद्री प्राणी नाही, तर खोल अथांग समुद्रामध्ये असे हजारो करोडो प्राणी आहेत की ज्यांना आपण आजपर्यंत बघितलं सुद्धा नाहीये. खोल समुद्रात असलेला गर्द अंधार, पाण्याचा उच्च दाब आणि कमालीची थंडी याच्यामुळं माणूस आजपर्यंत संपूर्ण समुद्र जीवन समजून घेऊ शकलेला नाहीये. ते सगळं ठीक आहे, पण ही Anglerfish समुद्राच्या पृष्ठभागाजवळ आली तर का आली? बरं, ही दिसते तेवढी मोठी नाहीये, तुम्ही तळ हातावर घेऊ शकाल एवढीच ती छोटी आहे. Anglerfish समुद्राच्या पृष्ठभागाजवळ येण्याचं जे कारण आहे या संदर्भातही अनेकांची वेगवेगळी मत आहेत. भल्या मोठ्या समुद्रात खोल तळाशी काहीतरी विपरीत सुरू आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. तर काही जण म्हणताय की हा मासा अन्नाच्या शोधात वर आला असेल, किंवा अनेक जण असंही म्हणताय की आपल्याजवळ असलेल्या प्रकाशाव्यतिरिक्त जगात आणखी कुठला तरी मोठा प्रकाश असावा याची जाणीव त्या माशाला झाली असेल. याची कारणं काही असो, पण आपलं सगळं आयुष्य फक्त अंधार बघितलेल्या अँग्लर फिशसाठी आपलं जग सोडून बाहेर पडणं, आपल्यासाठी जे पोषक वातावरण आहे ते सोडून बाहेर येणं फार कठीण गेलं असणार. प्रकाशाच्या शोधात त्याचा हा शेवटचा प्रवास ठरला. त्याच्या सहकाऱ्यांपैकी कदाचित तो एकटा असेल ज्याने धाडस केलं. समुद्राच्या पृष्ठभागाजवळ यायला बहुधा त्याला आठवडे किंवा महिने लागले असतील. समुद्राच्या तळाशिवाय दुसरं कुठलंच वातावरण त्याच्यासाठी पोषक नाहीये. पण तरीही तो प्रकाशवेडा होऊन समुद्राच्या पृष्ठभागाजवळ येत गेला आणि त्यानं सूर्य बघितला. अद्भुत असं काहीतरी बघितल्याचा अनुभव त्याला आला असेल. पाणी सोडूनही काहीतरी वेगळं जग आहे हे बघितल्यावर तो नखशिखांत हादरला असेल. हे सगळं झालं असेल किंवा नसेलही, पण समुद्राच्या पृष्ठभागावर आल्यानंतर अवघ्या दोन तासातच तो मृत पावला. शास्त्रज्ञ आता या मृत अँग्लरफिशचा अभ्यास करताय. आता अनेक जण याला धोक्याची घंटा म्हणताय. आता याचं कारण फक्त Anglerfish नाहीये, तर अलीकडच्या काळात वाढत चाललेल्या अशाच नैसर्गिक रहस्यमय घटना आहेत. काही दिवसांपूर्वी एक डूम्सडे फिश अटलांटिक महासागराच्या किनाऱ्यावर आली आणि नंतर ती मृत झाल्याचं आढळून आलं. याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले. मोठ्या नैसर्गिक आपत्तींआधीच ही डूम्सडे फिश समुद्र तळावर किंवा किनाऱ्यावर येते असं म्हटलं जातं, पण याचे काही सबळ पुरावे नाहीयेत. पण काही प्राण्यांना नैसर्गिक आपत्तींची भनक माणसाच्या आधीच लागते एवढं मात्र नक्की. पण या सगळ्यांमध्ये आपण एक महत्त्वाचा अँगल विसरलो आणि तो म्हणजे Paryavaran Badal, मुख्यत्वे ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमान वाढ. या सगळ्यांमुळे पृथ्वीसोबतच समुद्राचं तापमान वाढतंय आणि समुद्राचं तापमान थोडेही अंश सेल्सिअस जरी वाढलं तरी समुद्री जीव फार सेन्सिटिव्ह असल्यानं त्यांच्यावर याचा विपरीत परिणाम होतो. मग या सगळ्या ज्या घटना घडताय याचं कारण ग्लोबल वॉर्मिंग तर नाही ना? आणि जर असेल तर मानवाने स्वतःच आपला ऱ्हास जवळ केलाय असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.